देवळा तालुक्यातील विठेवाडी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य समन्वयक कुबेर जाधव तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे देवळा तालुका अध्यक्ष कैलास कोकरे यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली आहे. 2 वर्षापूर्वी झालेल्या चुरशीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या संयुक्त गुरुदत्त पॅनलने निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करत एकहाती सत्ता प्रस्थापित केली होती. आवर्तन पद्धतीने विद्यमान चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व संघटनेचे राज्य समन्वयक कुबेर जाधव यांची चेअरमनपदी तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे देवळा तालुका अध्यक्ष कैलास कोकरे यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. देवळा तालुक्याच्या दृष्टिकोनातून अतिशय नावाजलेल्या विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या इतिहासात प्रथमच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले. योगायोगाने दोन्ही पदावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी बिनविरोध निवडून आल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. कुबेर जाधव व कैलास कोकरे यांची बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी विठेवाडी झिरेपिंपळ येथील शेकडो शेतकरी व संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा संचालक मंडळाच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना नवनिर्वाचित अध्यक्ष कुबेर जाधव यांनी सांगितले की, गेल्या 25 वर्षापासून कै शरद जोशी व खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करत आलो आहे. येत्या काळात संस्थेच्या वतीने भव्य गोदाम अथवा व्यापारी संकुल उभारण्यासाठी प्रयत्न केला जाईल. संस्थेच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत निवडणूक निर्णय अधिकारी ज्ञानेश्वर अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत बैठकीत निवडणूक बिनविरोध पार पडली. त्याबद्दल आहिरे यांनी संचालक मंडळाचे आभार मानले आहेत. यावेळी गावातील जागृत देवस्थान गुरुदेव दत्त व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच शेतकरी संघटनेचे शेलार मामा म्हणून गौरवण्यात आलेले कै दोधा जिभाऊ यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी संचालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
सोसायटीच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये माझी चेअरमन पदासाठी बिनविरोध निवड झाली. दुसरे माझे सहकारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष कैलास कोकरे यांची व्हाईस चेअरमन म्हणून निवड झाली. कसा कसा योगायोग असतो बघा. या 30-35 वर्षापासून मी शेतकरी चळवळीत काम करतो. आपले बाळासाहेब असतील, फुलाप्पा असतील, गेल्या 35 वर्षापासून शरद जोशींच्या विचाराने ते प्रेरित होऊन अजूनही त्यांचं ते काम चालू आहे. तोच वारसा मी पुढे चालू ठेवलेला आहे. त्याला कुठेतरी चांगल्या विचार, खासदार राजू शेट्टींच्या विचारांना कुठेतरी प्रेरणा द्यावी म्हणून त्यांच्या संकल्प.